महफिल में दोस्तों आज माहोल खुशी का है. आपल्या ग्रुपवर वेगवेगळ्या क्षेत्रातले कलाकार आहेत, आपल्याला माहितीच आहे. आपण जरी वयाने मोठे झालो असलो तरी सगळ्यांना गोष्ट ऐकायला नक्कीच आवडते. आता अशाच प्रकारची एक छान गोष्ट ऋतुजा ऐकवणार आहेत, ऋतुजा देशपांडे.
इथे जमलेल्या सर्व लेखक लेखिकांना माझा नमस्कार. सर्वप्रथम साहित्यकलामंच संमेलनाच्या व्यासपीठावर मला आमंत्रित केल्याबद्दल मी आयोजकांचे आणि सर्वांचेच आभारी आहे. मला स्मिताताईंना म्हणजे तशी ओळख आमची जुनी आहे, पण ती फोनवरची. आत्ता प्रत्यक्ष भेट झाली, ते रोहित सरांची भेट झाली, रेवती सरांची पण अशीच ओळख आहे फोनवरचीच फक्त. तर सगळ्यांना भेटायला मिळालं त्याबद्दल सर्वांचीच मी आभारी आहे. आत्तापर्यंतचा आपला कार्यक्रम हास्याचा होता, पण थोडी माझी क कथा जी आहे ती थोडी वेगळ्या कलाटणीची आहे आणि मला हे सांगावंसं वाटतं की ही सत्यकथा आहे. या कथेतली जी नायिका आहे ती मीच आहे, त्यामुळे ती सत्यकथा आहे. तर कशी वाटते मला खात्री आहे की ती नक्कीच आवडेल सगळ्यांना. तर मी कथा सुरुवात करते. कथेचं शीर्षक आहे कथेचं शीर्षक आहे उशीर.
हातात घ्या पेपर, पेपर हातात घ्या आणि उघडत जा त्या म्हणजे ते वर येईल.
इथे धरू का? ओके ओके. कथेचं शीर्षक आहे उशीर. अजून हे आले कसे नाहीत? किचन ओटा आवरता आवरता राधा मनाशीच पुटपुटली. तितक्यात दारावरची बेल वाजली. अनुराग आला वाटतं असं म्हणत शोभाताईंनी म्हणजे अनुरागच्या आईनं दार उघडलं तर अनुरागच आला होता. राधाने समोर येऊन त्याच्या हातातला टिफिन घेतला व धुण्यासाठी आत किचन ओट्याच्या बेसिनजवळ नेऊन ठेवला. अनुराग शूज काढून दादांच्या खोलीत गेला. दादा म्हणजे अनुरागचे वडील. विचारलं, काय म्हणतायत दादा? काही नाही असं दादा उत्तरले. जेवण केलं का? कसं झालं? अनुरागचा हा नेहमीचाच प्रश्न दादांना विचारला. ऑफिसमधून आल्यावर त्याचं हे नित्याचंच होतं. आमची जेवणं झाली, तू आणि राधाच राहिलात, शोभाताई म्हणाल्या.
काय हो, आज तुम्हाला फारच उशीर झाला, राधानं मध्येच प्रश्न केला. काम जरा वाढतच गेलं असं अनुरागने खुलासा केला आणि तो फ्रेश होण्यासाठी गेला. तोपर्यंत दादांनी हे तोपर्यंत राधानं डायनिंग टेबलवर जेवणाची तयारी केली. ऑफिसमधला तपशील सांगत दोघांची जेवणं झाली. राधानं पटकन झाकपाक केली. दोघं दाराबाहेर पडली. रात्रीचं जेवण झाल्यावर रोज ती दोघे सोसायटीच्या प्रेमायसिसमध्ये नाईट वॉक करत असत. ते दुसऱ्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये राहत होते. त्याच्याच खाली भला मोठा स्पेस. तिथं वॉक करण्यास खूप मोठी जागा होती. साडेबाराशे फ्लॅट असलेली ही भली मोठी सोसायटी. त्यामुळे बऱ्याच विंग्स होत्या. पूर्ण दहा बारा एकरचा परिसर. ते रोज या परिसराला गोल चक्कर मारत असत. पण आज आज मात्र फ्लॅटच्या खाली तीन विंग समोरच फिरत होते. त्यांचे बिल्डिंगला राऊंड मारणं फिरणं चालू होतं. त्यांचा वॉक व्यवस्थित सुरू होता. थोड्या वेळानं तिथं एक कुत्रा आला. तो इकडं तिकडं फिरू लागला. तिथं प्रत्येक विंगसाठी असलेले मोठमोठे कचऱ्याचे डस्टबिन ठेवलेले होते. कचऱ्यावाल्या मावशी सकाळी सगळ्या फ्लॅटचा कचरा त्या डस्टबिनमध्ये गोळा करत असत आणि गाडीवाल्याला देत असत. परंतु जर कोणाकडे एक्स्ट्रा कचरा असेल किंवा मावशी कचरा घेऊन जाण्याच्या वेळेला जर कोणी घरी नसेल तर ते आपापला कचरा त्या डस्टबिनमध्ये आणून टाकत असत. तो कुत्रा याच डस्टबिनभोवती घुटमळू लागला. मग उडी मारून एका डस्टबिनवर चढला. आत काय आहे ते बघू लागला. शेवटी डस्टबिन पालथे करून कचरा अस्ताव्यस्त केला. नंतर मोर्चा दुसऱ्या विंगकडे वळवला. तिथलं डस्टबिन पाडून कचरा पायाने विखुरला. असं त्याचं तीन चार मिनिटं चाललं. अनुराग व राधा राऊंड मारत फिरतच होते. ते दोघे कुत्र्याचा कचरा फैलावणं बघत होते. तितक्यात अनुराग राधाला म्हणाला, घरी पोळी भाकरी काही उरलेलं आहे का? बहुतेक या कुत्र्याला भूक लागलेली दिसते, म्हणूनच तो या या त्या डस्टबिनकडे काही खायला मिळतंय का ते बघतोय. जा बरं पटकन, काहीतरी चटकन घेऊन ये, काहीही आण. पोळी भाकरी नसेल तर ब्रेड, मुलांसाठी आणलेले बिस्किट, जे काय असेल ते घेऊन ये. बिस्किट कशाला, दोन पोळ्या आहेत, मी पटकन घेऊन येते, असं म्हणून राधा लिफ्टने वर गेली. दुसऱ्याच मजल्यावर घर असल्यामुळे फार वेळ लागला नाही. दार उघडे तोवरच काय तो वेळ. ती चटकन पोळ्या घेऊन आली. लिफ्टच्या बाहेर पडली व पळतच तिकडे गेली. तर तो कुत्रा तिथे नव्हता.
अनुराग मात्र थोडं पुढं जाऊन स्तब्ध उभा होता. राधानं त्याच्याकडे पाहिलं तर त्याचे डोळे पाणावले होते. राधा आले की नाही हे पाहण्यासाठी जेव्हा तो लिफ्टकडे वाकून बघू लागला व जरा पाठमोरा झाला, तितक्यात बिल्डिंगच्या कोपऱ्यात असलेल्या उंचवट्याच्या आडोशाला झोपलेल्या एका कबुतराने कबुतरावर कुत्र्याने झडप घातली. राधानं कुत्र्याकडे नजर फिरवली. तो कोपरा तो कुत्रा कोपऱ्यात जाऊन कबूतर खात बसला होता. राधानं अनुरागकडे बघितलं तर त्याच्या डोळ्यात पाणी होतं. चेहरा रडवेला झाला होता. अनुराग म्हणाला, मी जरा पाठमोरा झालो तेवढ्यात त्यानं झडप घातली. त्या आवाजाने मी मागे वळून बघितलं आणि कबुतराला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तोपर्यंत कार्यभाग संपला होता. ती झडप खूप जोरात होती. कबूतरही झोपलेले असल्याने उडू शकले नाही. अनुराग हतबल झाल्यासारखा उभा होता. तसा तो स्वभावाने खूप हळवा. अनुराग राधाला म्हणाला, आपलंच चुकलं. कुत्र्याला भूक लागली असेल हे लवकर लक्षात यायला हवं होतं. यात त्या कुत्र्याची काहीच चूक नाही. मूक जनावर ते सोसायटीतच राहतं. बहुतेक आज दिवसभर त्याला खायला काहीच मिळालेलं नसेल, म्हणून पोटाची भूक शमवण्यासाठी एका निष्पाप कबुतराला त्यानं स्वतःचं जेवण बनवलं आणि आपण काहीच करू शकलो नाहीत. कितीही शोकांतिका. अनुरागचं बोलणं ऐकून राधाच्या पोटालाही पीळ पडला. ती म्हणाली, मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, पण या घटनेच्या पण या घटनेच्या या घटनेच्या बाबतीत आपल्या हातात काहीच नव्हतं. अनुराग म्हणाला, हो, पण लवकर लक्षात आलं असतं तर. अनुरागनं वाक्य अर्धवटच सोडलं. कुत्रं मांजर असं कबुतराला मारून खातात हे आपल्याला माहिती, यात नवीन काहीच नाही. पण थोडं लवकर लक्षात आलं असतं तर आज एका कबुतराचा जीव वाचला असता. मी तुला सांगून तू आणेपर्यंत एक दीड मिनिटाचा उशीरच झाला. धन्यवाद. मला एक सांगावंसं वाटतं की डिसेंबरमध्ये माझं एक पुस्तक प्रकाशित झालं. ती माझ्या मिस्टरांची चरित्रकथा आहे आणि त्या पुस्तकात मी हा उल्लेख केलेला आहे. हा पूर्ण मजकूर त्या पुस्तकात प्रकाशित झालेला आहे ऑलरेडी. धन्यवाद.